नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला प्रिया सगळ्यांना घोळ्यात घालण्यासाठी प्रत्येकाची सेवा करत असते, प्रत्येकाच्या आवडीनिवडी जपत असते, पण अर्जुनला ती घोळात घेऊ शकत नाही. जेव्हा अर्जुनला कळते की प्रियाने खीर केली आहे तेव्हा तो खीर खाण्यास नकार देतो. तो ठामपणे सगळ्यांसमोर बोलतो की मी फक्त माझ्या आईने केली आणि माझ्या बायकोने केलेलीच खीर खातो.
मात्र मी काहीही करून सायलीला भेटेन असं अर्जुन सांगतो.
सगळ्यांना वाटतं की अर्जुनमुळे प्रियाला वाईट वाटतंय, त्यामुळे सगळेच त्याला ओरडतात.
अशातच आता सोशल मीडियावर ठरलं तर मग मालिकेचा नवा प्रोमो शेअर करण्यात आला आहे.
पण अर्जुन आपल्या निर्णयावर ठाम असतो.
मात्र या प्रोमोवर कमेंट्स करत नेटकऱ्यांनी मालिकेला आणि मधुभाऊंना ट्रोल केलंय.
तो प्रियाने केलेली खीर बाहेर काढून बाकीचं जेवणाचं ताट उचलून आपल्या खोलीत जेवायला जातो.
सोशल मीडियावर शेअर केलेल्या ठरलं तर मग मालिकेच्या प्रोमोमध्ये मधुभाऊंची तब्येत बिघडलेली असते, पण ते डॉक्टरकडे जायला बघत नाही.
त्याच्या पाठोपाठ चैतन्यही जातो. अर्जुन गेल्यावर सगळे प्रियाची समजूत काढतात, कारण ती सगळ्यांसमोर रडण्याचे नाटक करत असते.
सायली आणि कुसुम मधुभाऊंना डॉक्टरांकडे येण्याची विनंती करत असतात.
प्रिया रडत रडत बाहेर जाते. खरं तर ते मगरीचे अश्रू असतात.
मधुभाऊ म्हणतात, मी येणार नाही. त्यावर कुसुम म्हणते, तुमचा ताप उतरवायला देवालाच बोलवावं लागेल.
अश्विन तिच्या पाठोपाठ जाऊन तिची समजूत काढू लागतो.
तर दुसरीकडे अर्जुन कुसुमच्या चाळीत फ्री मेडिकल कॅम्प सुरू करतो आणि मोठमोठ्याने फ्री मेडिकल कॅम्प ओरडतो.
तेव्हा ती मनातल्या मनात बोलते, निदान थोरला नाही पण धाकटा तरी माझ्या घोळ्यात अडकला आहे. दुसरीकडे कुसुमताई अर्जुन कौतुक करत असते ते पाहून सायलीला थोडं नवल वाटतं.
त्याचा आवाज ऐकून सायली आणि कुसुम बाहेर येतात. कॅम्पमधील वॉर्ड बॉय मधुभाऊंना जबरदस्ती डॉक्टरांकडे तपासण्यासाठी घेऊन येतात.
तेव्हा कुसुमताई म्हणते की सुरुवातीला मला तो चिडका बिब्बाच वाटायचा, पण त्यांनी तुझ्यावरचं प्रेम सिद्ध केलं आणि ते सगळ्यांसमोर हक्काने बोलून दाखवलं.
अर्जुन म्हणतोय, हट्टी पेशंट ज्यांना ताप आलाय ते फ्री कन्सल्टेशन करू शकतात. पुढे अर्जुन सायलीला बघून मनातल्या मनात म्हणतो, तुमच्या चेहऱ्यावरची स्माईल बघण्यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे.
त्यांच्या कृतीतून सुद्धा त्यांचं प्रेम दिसतं. यावर सायली म्हणते की म्हणूनच ते मधुभाऊसमोर ठामपणे उभे होते आणि त्यांचं मन जिंकून घेण्याचं त्यांनी वचन दिलं आहे.
ठरलं तर मग मालिकेच्या या प्रोमोवर नेटकऱ्यांनी कमेंट्स करत मालिकेला ट्रोल केलं आहे. एका नेटकऱ्यांनी लिहिलं आहे की रीलमध्ये नाचून आजारी पडले कडू भाऊ.
कुसुमताई म्हणते की तू माझ्याशी सगळं काही शेअर करत जा, तुझ्या मनात काहीच साचवून ठेवू नकोस.
तर दुसऱ्या नेटकऱ्यांनी लिहिलंय की आता तरी मधुभाऊंचा राग गेला पाहिजे आणि अर्जुन सायली एकत्र येऊ द्या.
बऱ्याच दिवसांनी आज सायलीच्या चेहऱ्यावर हसू असते.
तर तिसऱ्याने लिहिलंय की मधुभाऊंना जेलमध्ये टाका परत.
दुसऱ्या दिवशी त्या दोघी बोलत असताना मधुभाऊ मात्र खूप उशीर झाला तरीही झोपलेले असतात.
त्याचबरोबर चौथ्या युजरने लिहिलं आहे की आवरा आता कंटाळा आलाय.
सायली चेक करते तेव्हा तिला समजते की त्यांना ताप भरला आहे, पण मधुभाऊ डॉक्टरांकडे जायला तयार नसतात. हट्टीपणा करत बोलतात की मला इथेच मरण आलं तर बरं होईल. सायलीला त्यांच्या बोलण्याचं खूप वाईट वाटतं. दुसरीकडे अर्जुन आज खूपच खुश असतो, कारण त्याने ठरवलेलं असते की काहीही झालं तरी आपल्या बायकोसाठी आपल्या सासऱ्यांचं मन जिंकायचंच. त्यासाठी तो इतर कोणत्याच केसमध्ये लक्ष घालणार नसतो. चैतन्याला त्याचं वागणं खूप आवडतं. दोघे खाली जातात तेव्हा सगळ्यांच्या गप्पा चालू असतात.